बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला कालभैरव जयंती आहे. कालाष्टमी त्याच दिवशी आलेली आहे. कालभैरव जयंती म्हणजेच कालभैरवांचा जन्म या दिवशी झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कालभैरव जयंती कशी साजरी करावी, कुठली सेवा करावी त्या संदर्भातलीच माहिती आज आपण बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कालभैरव जयंती म्हणजेच भगवान कालभैरवांचा जन्म झालेला आहे. कालभैरव हे भगवान शंकरांचाच एक उग्र अवतार मानला गेला आहे. कालभैरवांना काशीचा कोतवाल सुद्धा म्हणतात, कारण ते संपूर्ण काशीचं रक्षण करत असतात. त्याच्याबरोबर बघा, कालभैरव हे उन्मत्त भैरव, भटिक भैरव असे भैरवांचे अवतार आहेत. आपल्या देवघरात जो भैरवाचा टाक आहे तो काळभैरव नाही, तो भैरवाचा टाक आहे. कालभैरव हे भगवान शंकरांचा उग्र अवतार मानला गेला आहे. आपल्या आयुष्यात जर कोण असा व्यक्ती असेल किंवा जर दुःखी असेल, संकट असेल तर ती कालभैरवांची सेवा करावी. म्हणजे काय की एखादा व्यक्ती असतो ना जो वाईट मार्गाला गेला आहे किंवा त्याच्या मनात प्रचंड वाईट विचार येतात, मग त्याने जर कालभैरवांची सेवा केली तर कालभैरव त्यांना सुपासारखे सरळ करतात. म्हणजे काय तर त्यांच्या आयुष्यात जर काही अडचणी असेल, आता थोडक्यात सांगायला गेलं की काळ आणि भैरव, तर भय आणि रव या दोन शब्दापासून भैरव हे नाव पडलेलं आहे. भय म्हणजे आपल्या आयुष्यातील काही भीती आहे, एखाद्याला वाईट बाधा आहे, संकट आहे, त्याला कोणीतरी करणी केलेली आहे किंवा त्याच्या मनात प्रचंड विचार येतात. आता असं म्हणायला गेलं तर बरेच काही असे पुरुष आहेत ज्यांचं बाहेर काहीतरी काही त्यांचे प्रकरण चालू आहे किंवा बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांचं मन बाहेर लागतं किंवा त्यांच्या मनात बाहेरच्या व्यक्तीबद्दल असं काही वाईट विचार येतात. जर असं असेल तर त्यांच्या घरातल्यांनी किंवा त्यांनीसुद्धा आपलं आपल्या मनावर कधी ताबा राहत नाही. आपलं मन इतकं भरकटत असतं आणि त्याच्यामुळे वाईट विचार येतात आणि ते इतके वाईट विचार असतात. बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात की ताई आमच्या पतीला थोडासा बाहेरचा नाद आहे तर त्याच्यासाठी सेवा सांगा. जर तुम्ही कालभैरवांची सेवा केली आणि कालभैरव अष्टकम जर पठण केलं ना तर त्याच्या आयुष्यात किंवा त्याच्या मनात जे काही वाईट विचार येत असेल तर ते कमी होतात. कारण कालभैरव हे शिस्तीचे देवता आहेत, कालभैरव हे प्रामाणिक देवता आहेत. तुम्हाला शिस्त लावायचं काम हे कालभैरव करत असतात. मग तुमचे आचार विचार, तुमची वागणूक या सगळ्याच गोष्टी फक्त कालभैरवांच्या पठणाने, कालभैरव अष्टकम पठण केल्याने सुद्धा कमी होतातच. आता आपल्याला कालभैरव जयंती कशी साजरी करावी ते तुम्हाला सांगते. दुपारी बारा वाजता, बारा तारखेला बारा वाजता कालभैरवांचा जन्म झालेला आहे. तुमच्या गावात, तुमच्या आसपास जर कालभैरवांचं मंदिर असेल तर नक्कीच कालभैरवांच्या मंदिरात जायचं आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. आता ताई दुपारी बारा वाजताच जरी गेलात तरी हरकत नाही. ताई आमच्याकडे कालभैरवांचं मंदिर नाही आहे, मग तुम्ही कुठल्याही महादेवांच्या मंदिरात जाऊन तुम्ही सेवा रुजू करू शकता. त्यांना नैवेद्य घेऊन जायचा असतो. नैवेद्य काय घेऊन जायचा तर कालभैरवांचं मंदिर असेल तर सोन्याहून पिवळं, नसेल तर आपल्या भगवान शंकरांच्या मंदिरात तुम्ही जायचं आणि तिथे तुम्हाला काय करायचं तर कालभैरव जयंती भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन किंवा कालभैरवांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला एक भाकरी घेऊन जायची आहे आणि वांग्याचं भरीत, त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी आणि एक लिंबाची फोड आणि कांद्याची फोड घेऊन जायची आहे.
त्यांच्या चरणांजवळ ते अर्पण करायचं आहे. ताई, हे दुपारीच करायचं असतं का? तर नाही, तुम्ही संध्याकाळी जरी मंदिरात घेऊन गेलात आणि तिथे ते अर्पण केलं तरी चालेल. तो नैवेद्य असतो आपल्याकडून, तो नैवेद्य आपल्याला कालभैरवांना अर्पण करायचा असतो. नैवेद्य अर्पण करून झाल्यावर नारळ खडी साखर तिथे तुम्ही ठेवू शकता, तुमची इच्छा असेल तर. तर तो तुम्ही नारळ फोडू शकता, नाही तर मग तो तिथेच रुजू करावा. आणि आपल्या घरात जर एखादा बाधित व्यक्ती आहे, काही मुलं असतात, आजकाल ते प्रकार बऱ्याच वेळा ऐकले जातात, बघितले जातात की तो आई वडिलांना मारतो, आईला मारतो, मुलगा आईला मारतो, मुलगा बापाला मारतो. आपल्या आयुष्यात प्रत्येकाला एक दुसरा चान्स मिळत असतो, परमेश्वरसुद्धा देतो. तर आपण आपल्या मुलांना एक काय दहा चान्स देतो. पण काही मुलांचं असतं ना की काही मुलांना तर रातोरात श्रीमंत व्हायचं असतं, पण ते कुठल्या तरी स्कीममध्ये मग पैसे बुडवतात. आई वडील त्यांना समजून सांगतात, पण ते त्यांच्या डोक्यातच घुसत नाही. तर त्यांना जे करायचं आहे तेच करत असतात. तर काही घरात खरंच असे प्रकरण बघितले जातात की मुलं खूप त्रास देतात. बघ की मुलांना खूप त्रास, बघा लहानपणीचा तो त्रास आहे तर तो वेगळा आहे, कारण ते लहान आहे. पण मोठ्यापणी पण त्यांना काही लोकांना तर असं असतं ना की काही मुलांना की जे पाहिजेल ते पाहिजेलच. मग ते आपल्या ऐपतीच्या बाहेर जरी असेल तरी ते मला पाहिजेल आहे, मग तू मला दे, मग तू कसं पण करून मला कुठून पण. आणि असं जर प्रकार तुमच्या घरात घडत असेल किंवा मुलं प्रचंड त्रास देत आहेत आणि मुलगीसुद्धा अगदीच बघा बाहेरचा जरी नाद लागला आहे, मग आम्ही तिला सांगतो की बाबा हे बाई तू त्या पोराशी लग्न करू नको, मग ती ऐकतच नाही आहे. मग अशा व्यक्तींना, अशा मुलांना, अशा मुलींना कालभैरवांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे आणि मंदिरात घेऊन गेल्यावर त्यांचं डोकं वगैरे टेकवायचं मंदिरात आणि जागा असेल तर तिथेच अकरा वेळा कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे आणि चाळीस दिवस लगातार ही सेवा करायची आहे. अडकलेले पैसे मिळावे म्हणून सुद्धा. पण जर असे काही मुलं मुली असेल जे अतिशय विचित्रपणा करतात, घरात आई वडिलांना नको करून सोडलेलं आहे, तर त्यांच्यासाठी त्यांनी कालभैरवांच्या मंदिरात घेऊन जा, नारळ खडी साखर अर्पण करा आणि ते काही मागू ना मागू आई वडिलांपैकी कोणीतरी जाऊन त्यांच्यासाठी प्रार्थना करावी, कालभैरवांना विनंती करावी की माझ्या मुलीमध्ये जो काही वाईट गुण आहे, जी काही त्रास देत आहे किंवा मुलामध्ये आहे तर तो कमी होऊन दे. आणि त्यांनी आई वडिलांनी करू का, तर नाही, त्यांनाच करून द्या. तर त्यांना नीट व्हायचं आहे तर त्यांनी रोज अकरा वेळा कालभैरवाष्टकम पठण करावं. सुरुवातीला पहिल्याच दिवशी जर तुम्ही मंदिरात जाऊन करणार असाल तर तुम्ही अर्थात मंदिरात जाऊन तुम्ही सेवा करावी, अकरा वेळा कालभैरवाष्टकम पठण करावं आणि रोज तुम्हाला मग आपल्या घरात अकरा वेळा कालभैरवाष्टकमची सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी मंदिरातच जाऊन करायचं आहे. ताई, मासिक धर्म असेल, सूतक असेल, विटळ असेल तर अर्थात आपल्याला ती सेवा करता येणार नाही. पण आवर्जून तुमच्या घरात जर असे काही विघ्न संतोषी लोक असेल तर त्याच्यासाठी ही सेवा आहे. आवर्जून तुम्ही ती सेवा आणि सगळं चांगलं असेल तर सगळं काही आमच्या घरात असं काही नाही आहे तरीसुद्धा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कालभैरवांची सेवा करायची असते. आणि जर तुमच्या घरात जर कोणी भैरवचंडिकेची सेवा केली असेल, गुरुपीठावर आपल्याला जाऊन तिथे ती सेवा केली जाते. जर तुमच्याकडून घडली असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. भैरवचंडी इतकी उच्च कोटीची सेवा आहे आणि या कालावधीमध्ये जर तुमच्या मंदिराच्या आसपास केंद्रात जर कुठे असेल तर आवर्जून त्या सेवेला तुम्ही उपस्थित राहावं. आणि आपल्या गुरुपीठावर सुद्धा नेहमी ही सेवा होत असते. जर नसेल तर कोणी जात असेल तर आवर्जून जा आणि त्या सेवेला हजेरी लावा. बरोबर तुम्ही रोज कालाष्टमीला आपल्या घरात कालभैरव अष्टकमचं पठण केलं पाहिजे किंवा दररोज दिवाबत्ती झाली की संध्याकाळी कालभैरव अष्टकम सगळ्यांना माहिती आहे, खूप सुंदर आहे, ऐकायला पण आणि बोलायला पण तेवढंच छान आहे. दररोज संध्याकाळी एकदा तरी आपल्या घरात कालभैरव अष्टकम म्हणावं. नाही जमत ताई आम्हाला संध्याकाळी म्हणणं तर रात्री म्हणू का? तर तुम्ही म्हणू शकता. अगदी हे सगळं नसेल जमत तर तुम्हाला तर जर अमावस्याला पिवळी मोहरी हातात घेऊन कालभैरव अष्टकम म्हणायचं तर असं नेहमी ती सेवा सांगितली जाते, पण याचा प्रचंड असा फायदा आहे. तर एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीपासून जर आपल्याला मानसिक त्रास होत असेल तर आता ताई आमचा नवरा वाईट मार्गाला गेला आहे तर तर तो ही सेवा करू शकत नाही, आम्ही करू शकतो का? नक्कीच बायकांची इच्छा असेल तर त्यांनी त्यांच्यासाठी सेवा करावी की ज्या काही अडचणी आहेत माझ्या आयुष्यातील संसारातील काही विघ्न झाली आहेत तर ते दूर होऊन दे म्हणून तुम्ही नक्कीच सेवा करू शकता. आता आता आमची मुलं नाही करणार मग आम्ही करू शकतो का? तर त्यांनीच केलं पाहिजे, तर त्यांनीच ही सेवा करावी. पण आता जर ते ऐकणारच नाही की जर ते एवढा तुम्हाला त्रास देतात तर ते काय सेवा करतील? तर आईने मुलांसाठी सेवा करू शकता, पण मी आधीच सांगते की ही सेवा त्यांनीच करावी. तर त्यांना एकदा म्हणायला लावा, पहिल्या दिवशी एकदा म्हणतील, दुसऱ्या दिवशी दोनदा म्हणतील किंवा त्यांनी ऐकावं आणि म्हणावं बाबा तू गाणे ऐकतो ना तर त्या पद्धतीने कालभैरवाष्टकम म्हण. आणि मुलीला सांगा की बाबा तू कालभैरवाष्टकम म्हण. तर आईने म्हणून ना लहानपणापासूनच मुलांना अगदी तुम्ही बालसंस्कार आहे किंवा तुम्ही कलावती आईचं आपण जे काही बाल उपासना आहेत किंवा तुम्ही बैठकीत जात असाल तर मुलांवर संस्कार हे लहानपणापासूनच असतात. जसं घरातलं वातावरण असतं तर त्याच पद्धतीने मुलं घडत असतात. प्रत्येक आई वडील पोरांना चांगले संस्कार देतात. कुठले पण आई वडील मुलांना मुलीला वाईट संस्कार देत नाही जगाच्या पाठीवर. पण आपलं वातावरण असं आहे ना की आजूबाजूचं आपण आपल्या मुलांना कितीही सक्षम केलं, कितीही चांगलं केलं तरी तो बाहेर जाऊन तो बिघडतो किंवा याची त्याची संगत गुण लागते. तर याच्यामुळे ना बाल उपासना आहे, बाल संस्कार आहे किंवा बैठक असेल तर जिथे जिथे मुलांचे छान पद्धतीने संस्कार त्यांना दिले जातील ना तर त्या पद्धतीने त्या पद्धतीने काही पण हो कसं पण हो मुलांकडून किती पण निगेटिव्हिटी आली समोरच्याकडून आपण आपला चांगुलपणा आपले संस्कार एवढे स्ट्रॉंग असतील ना की त्याचा इम्पॅक्ट आपल्या मुलांवर करत नाही. म्हणून मुलांना लहानपणापासूनच तुम्ही अगदी कुठल्या पण मंदिरात मग केंद्रात बालसंस्कार होतात तर तिकडे मंत्र स्तोत्र इतके सुंदर शिकवले जातात ना, मग तिकडे मुलांना पाठवत जा, बाबा जाऊन तिथे बस. तर हे लहानपणाचं सांगते. आता आता जे मोठे आहेत ना तर त्यांनी यूट्यूबला त्यांनी लावावं आणि त्यांनी ऐकावं. तर त्यांच्याकडून जर होतच नसेल तर ते करणारच नाहीत. तर बिचारे आईवडिलांनी सेवा करावी आणि हीच प्रार्थना आहे की कुठल्याच मुलांच्या बाबतीत अशी ही घटना घडू नये. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.